लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
YAVATMAL जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस वर्षभर विविध प्रकारच्या कारवाया करत असतात. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी YAVATMAL पोलीस आता सध्या सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उचलत आहे. यावर्षी 5 अग्निशस्त्र विविध आरोपींकडून जप्त करण्यात आली. याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलावून घेत चांगल्या वागणुकीचे हमीपत्र देखील भरून घेण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधार सिंग सोनोने यांनी दिली आहे. YAVATMAL जिल्ह्यातील गुन्हेगारी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस वर्षभर विविध प्रकारच्या कारवाई करतात. लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी YAVATMAL पोलिसांनी सराईत गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा सुरू केला आहे. यावर्षी 5 अग्निशस्त्र विविध आरोपींकडून जप्त करण्यात आली आहेत. याशिवाय पोलीस रेकॉर्डवर असलेल्या आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेत बोलावून चांगल्या वागणुकीचे हमीपत्र भरून घेण्यात येत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक आधार सिंग सोनोने यांनी दिली आहे.
यावर्षी आपण YAVATMAL जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी पाहता विशेषतः शरीराविरुद्धची गुन्हेगारी यामध्ये आपण जे अवैध अग्निशस्त्र आहे त्यामध्ये आपण प्राधान्याने कारवाई करत आहे. यावर्षी आतापर्यंत आपण 5 अग्निशस्त्र विविध आरोपीकडून या ठिकाणी जप्त करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे. त्याचप्रमाणे आधीचा पूर्व इतिहास असणारे अग्निशस्त्र बाळगणारे जे आरोपी आहे त्यांना बोलवून त्यांचं इंट्रोगेशन फॉर्म भरून त्यांच्या हालचालीवर आपण लक्ष ठेवत आहेत. लोकसभा निवडणूकच्या धर्तीवर हा विषय महत्त्वाचा या ठिकाणी हाती घेतलेला आहे. अवैध अग्निशस्त्राचा जर आपण विचार केला तर हा जवळपास मुद्देमाल 1 ते 1.5 लाखापर्यंतचा आपल्याला आहे आणि पुण्यामध्ये 5 आरोपी आपण अटक केलेले आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.